मटकीची उसळ माझी ना खूप जास्त फेवरेट आहे. मला वाटलं की तुमचीसुद्धा फेवरेट असेल म्हणून ही रेसिपी तुमच्यासोबतसुद्धा शेअर करत आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण मटकी छान अशी भिजू घातलेली होती 8 ते 9 तासासाठी. 8 ते 9 तास झाल्यानंतर ही मटकी मी चाळणीमध्ये काढलेली आहे आणि चाळणीच्या खाली एक छोटंसं बाऊल ठेवलेलं आहे. या बाऊलमध्ये पाणी टाकण्याची गरज नाही, फक्त चाळणी या बाऊलवरती ठेवायची आहे आणि या मटकीवरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. यामुळे छान असे मटकीला मोड येतात आणि मटकी अजिबातही चिकट होत नाही किंवा हिचा उग्रवाससुद्धा येत नाही. अशा पद्धतीने रात्रभर ठेवल्यानंतर अशा पद्धतीचे छान असे मोड आलेले आहेत. तुम्हीसुद्धा ही पद्धत एकदा नक्की ट्राय करून बघा. आता ही मटकी छान अशी धुवून घेत आहे, कारण आता आपण मटकीची उसळ बनवणार आहोत. यासाठी मटकी स्वच्छ अशी धुवून घेतल्यानंतर परत एकदा ही मटकी मी याच चाळणीवरती काढून घेत आहे. संपूर्ण पाणी निथळेपर्यंत आपल्याला ही मटकी या चाळणीमध्ये ठेवायची आहे. कडधान्य आपल्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम आहेत, तरीसुद्धा अशा पारंपरिक रेसिपीज कुठेतरी लोप पावत आहेत. याऐवजी फास्ट रेसिपीज खूप जास्त मुलांना आवडतात, तरीसुद्धा अशा पद्धतीने तुम्ही एकदा मटकी मुलांना नक्की करून द्या, त्यांना नक्कीच आवडेल. सर्वात आधी कढाईमध्ये एक पळी एवढं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आणि नंतर यामध्ये हाफ टीस्पून आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तळसून घ्यायची. बघू शकता मोहरी छान अशी तळसल्या गेली आहे. आता यामध्ये आपण जिरे घालणार आहोत. हाफ टीस्पून एवढं जिरं इथे वापरलेलं आहे. जिरेसुद्धा छान असे फुललेले आहे. 4 लसणाच्या पाकळ्या छान अशा ठेचून टाकलेल्या आहेत.
4 ते 5 कढीपत्त्याची पानंसुद्धा यामध्ये घातलेली आहे. बारीक चिरलेला एक कांदासुद्धा आपण यामध्ये घातलेला आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. एक चुटकी आपल्याला यामध्ये हिंग घालायचं आहे. अगदी थोडीशी हळद घालायची आहे आणि आवडीनुसार तिखट घालायचं आहे. मटकीची उसळ फार जास्त तिखट बनवायची नाही. नंतर यामध्ये मी टोमॅटो घातलेला आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. फोडणी तयार झाल्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं गरम पाणी मी टाकून घेत आहे. गॅसच्या दुसऱ्या बर्नरवरती मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये एव्हरेस्ट मसाला टाकत आहे. याऐवजी घरामध्ये असलेला साठवणीतला कोणताही मसाला तुम्ही वापरू शकता किंवा कांदा लसूण मसालासुद्धा तुम्ही वापरू शकता. एरवी मी सर्व मसाले घरचेच वापरते, पण आज एकदा हा मसाला मला बघायचा होता की कसा आहे म्हणून हा मसाला इथे मी वापरलेला आहे. भिजवून घेतलेली मटकी आपण या फोडणीमध्ये टाकलेली आहे आणि छान असं मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे मी गरम पाणीच टाकून घेतलेलं आहे. हे सर्व पाणी या मटकीमध्ये आटेपर्यंत ही मटकी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. यावरती झाकण ठेवते आणि मटकी छान अशी शिजवून घेते. मटकी शिजवत असताना गॅसची पॉवर कमी ठेवायची आणि कमी फ्लेमवरतीच ही मटकी आपल्याला छान अशी मऊसूत होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. बघू शकता आपली मटकी छान आणि मऊसूत अशी शिजलेली आहे. तरीसुद्धा यामध्ये अगदी थोडंसं पाणी आहे, त्यामुळे पुन्हा 1 मिनटं मी ही मटकी शिजवून घेतलेली होती आणि नंतर यावरती मी अगदी थोडीशी कोशिंबीर घातलेली आहे. आपली मटकी आता पूर्णपणे खाण्यासाठी तयार आहे. मटकीची उसळ बनवत असताना यामध्ये तुमच्या आवडीचा कोणताही मसाला तुम्ही या मटकीच्या उसळमध्ये टाकू शकता आणि मटकीची उसळ बनवताना शक्यतोवर गरम पाण्याचा वापर करा. यामुळे मटकीची उसळ अतिशय चवीला भन्नाट होते. आपली आता मटकी पूर्णपणे खाण्यासाठी तयार आहे. त्यामुळे ही मटकी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. छान गरम गरम मटकी त्यावरती थोडे बारीक शेव टाकून घेणार आहे आणि त्यावरती बारीक चिरलेला कांदा आणि थोडं पिळलेलं लिंबू. अशा पद्धतीची मटकी मला खायला खूप जास्त आवडते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीची मटकी एकदा नक्कीच करून बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू.